नाशिक शहरात बिघडलेली कायदा सुव्यवस्था, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, वाढती बेरोजगारी, महापालिकेचा भ्रष्टाचार, गांजा, ड्रग्जयुक्त अंमली पदार्थांनी तरुणाईला लावलेलं वेड अशा एक ना अनेक विषयांवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमानं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बीडी भालेकर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चामध्ये शिवसेना नेते खासदार संजय राऊत, मनसेचे नेते माजी आमदार बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, सचिन अहिर आदी वरिष्ठ नेत्यांचा सहभाग होता. हातात काळे झेंडे घेत मनसेच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. विशेष म्हणजे या मोर्चादरम्यान महायुतीतले नेते मंत्री माणिकराव कोकाटे, भरत गोगावले आदींनी राज्यात केलेल्या कारनाम्यांच्या निषेधार्थ जिवंत देखावा सादर करून नाशिककरांचं लक्ष वेधलंय. अंधाराकडून उजेडाकडे असं ब्रीदवाक्य जाहीर करत मनसैनिक आणि शिवसैनिक या मोर्चात सहभाग नोंदवून राज्य सरकारच्या कारभाराचे धिंडवडे काढले आहेत.
फिरतात. छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबा भक्ताचं नातं, नदीचं मूळ आणि ऋषीचं कूळ कधी विसरलं जात नाही. अरे ये तो सिर्फ आंधी है, ये तो सिर्फ आंधी है, तूफान आना बाकी है. अब तो सिर्फ झांकी है, बहुत कुछ बाकी है. दोन बांधवांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला तर अख्खं नाशिक नाशिक शहर दणाणून गेलं. ठाकरे ब्रँड संपणाऱ्यांना हा इशारा आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झालात, त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाहीत. कारण शंकराचे हे दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकराचा तिसरा डोळा आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला संपवायला खूप वेळ जाईल. आणि म्हणून इथं सुरुवात आहे. आता फक्त नेते मंडळी आणि कार्यकर्ते झाले. सन्मान्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा. इकडून तिकडून माणसं जमवतायत, ह्या पक्षातून घे, त्या पक्षातून घे, त्या पक्षातून घे. पण आम्ही म्हणतोय साळी माळी तेली कोळी महार चांभार मांग मराठा ब्राह्मण सगळे सगळे आमचे मराठी आहेत. आपण मराठी म्हणून एकत्र येऊया आणि मराठी म्हणून ही जी ताकद आहे त्याचा सर्वनाश करायला पाहिजे. पण त्यासाठी एकत्र यायला पाहिजे. काय मिळालं तुम्हाला? ज्या नाशिकला दत्तक घेतलं होतं त्या नाशिकला काय मिळालं? खड्डे खड्डे मिळाले. कायदा सुव्यवस्था रसातळाला गेले. एमडी सारखे ड्रग्ज कॉलेजच्या आजूबाजूला टपरी टपरीवर मिळायला लागले. दिले काय ते सांगा. या ठिकाणी आदिवासीची ती मुलं मोर्चाला कित्येक दिवस बसले. अरे दिलेत काय ते सांगा. केंद्रात तुमचं सरकार, दिल गल्लीत तुमचं सरकार, आणि म्हणून या नाशिककरांनी तुमच्यावरती विश्वास टाकला की काहीतरी आमचं होईल. पण उत्तम प्रकारचे असणारे प्रकल्प बंद केलेत आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे, तुम्ही आता जागे व्हा. यांच्या खोटारडेपणाचा कळस झालेला आहे. मला असं वाटते की तुम्ही आता एकजूट जी झालेली आहे, ही एकजूट सोडू नका. एकत्रितपणे लढा देणं गरजेचं आहे. दोघे भाऊ तर लढतातच आहेत, पण आपण समाज म्हणून आज केवळ मनसे आणि शिवसेना गटाची लोक एकत्र नाही, संपूर्ण नाशिक शहरातील जनता सुद्धा आपल्या समोर दिसते. आणि म्हणूनच मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, एबीपी माझाची काय काय ना, उघडे डोळा बघा नीट, उघडे डोळा डोळे बघा नीट. मला असं वाटतं या ठिकाणी असणारा जो मीडिया आहे, या मीडियाने सुद्धा यांची जी काही चाललेली आहे गोष्टी आहेत त्या उघड आणण्याची आवश्यकता आहे. आणि ट्रॅप सारखी प्रकरणं या राज्यामध्ये घडतायत, त्या नाशिक शहरात घडतायत. अहो तुम्हाला लाज नाही, आमच्या नाशिकच्या लोकांच्या मानाशर्मेने गेला, त्याचं काय करणार, त्याचं काय करणार ते सांगा. नाशिकच्या लोकांच्या जीवाला काय वेदना झाल्या असतील? ज्या श्रीरामप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे, एक वची एक पत्नी बोलणारा असणारा आमचा रामप्रभू त्यांच्या या नाशिकमध्ये हनी ट्रॅप होतो आणि त्या प्रकरणाला तुम्ही काहीच करत नाही, सगळं प्रकरण दाबलं जातं. काय चाललंय? मला असं वाटतं की तुम्ही सगळे एकत्रितपणे हा लढा लढलो पाहिजे, आपण एकत्रितपणे आलो पाहिजे.
कारण आजच्या या संपूर्ण मोर्चामधलं जे हायलाईट होतं ते दिनकरराव पाटील तुमच्या तोंडून निघालं. फक्त छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर फोटो काढून चालत नाही, रक्तामध्ये छत्रपती शिवाजी असायला लागतो.
आणि म्हणजे समोर दोन्ही बाजूचे जे सैनिक बसले आहेत त्यांच्या रक्तात शिवाजी आहे, त्यांच्या रक्तात छत्रपती शिवाजी आहे, म्हणून हे रस्त्यावरती सरकारला आव्हान देण्यासाठी उतरले. हा जन आक्रोश मोर्चा आहे आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर नेपाळ होतो, बांगलादेश होतो. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा आहे. आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेलेत, मुंबई पोलीस आयुक्ताला, माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. का? त्यांचं म्हणणं आहे, मी म्हणालो महाराष्ट्राचा नेपाळ होईल. अरे झालेलाच आहे. नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरले? त्याचं कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थाचा प्रचंड व्यापार, तरुण मुलं नशेच्या आहारी गेली ते नाशिकमध्ये दिसतात, महिलांवर अत्याचार. या नाशिकसह महाराष्ट्रात यापेक्षा जर वेगळं काय घडलं नसेल तर नेपाळच्या तरुणांनी जो इशारा दिलाय तो आपण लक्षात घेतला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आमचा अंत पाहू नका. मगासपासून अस्वस्थ आहे त्या राहुल धोत्रेचा फोटो पाहून. हा राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या ज्या निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव निमसे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरारी होतो, फरार होतो. तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा त्याला कोण वाचवताय? कुठल्या बंगल्यात लपलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि नाशिकच्या पालकमंत्र्याला माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात. या तरुण मुलांच्या हत्या, चाळीस खून झाले या शहरामध्ये. सावरकरांनी पण हत्या केल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. बरं का, तुम्ही नावं घेतलीत कान्हेरे, सावरकर, पण आता ज्या हत्या होत आहेत या जमिनी लुबाडण्यासाठी, लुटमार करण्यासाठी, हे नाशिकचं चरित्र आहे. ज्या नाशिकच्या पावित्र्याच्या नाशिकमध्ये घडलेल्या रामायणाचा आम्ही आढावा का घेतो, तर नाशिकमध्ये काय घडले दिनकरराव, दत्ता नाना, हे नाशिक आपल्याला बदलायचं आहे. आणि म्हणून हा मोर्चा, ही सुरुवात आहे. या टोप्यातनं टोप्यातून त्याच्यावर लिहिलं आहे संयुक्त मोर्चा. यापुढे नाशिकमधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार.
नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार. आता काय व्हायचं राहिलंय? दोन भाऊ एकत्र आले. हा, तुमची समस्या मी आज ऐकणार आहे. दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकऱ्यांच्याच मागे जाईल, हा सुद्धा नाशिकनं संदेश दिलेला आहे. फार मोठ्या संख्येने नाशिककर रस्त्यावर उतरले, मी त्यांचा आभारी आहे. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं कुळ आणि मूळ एकच आहे आणि आपला सगळ्यांचा मायबाप हा माननीय बाळासाहेब ठाकरे हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही इतकंच सांगू, यापुढे तुम्हाला आमच्याशी सामना करताना खूप काळजी घ्यावी लागेल. नाशिकमध्ये गुंडगिरी, नाशिकमध्ये हनी ट्रॅप, मग असे सगळ्या नेत्यांनी सांगितलं. हे चित्र बदलायचं असेल तर उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल, परिवर्तन करावं लागेल. जिल्हा परिषदा येतील, नगरपालिका येतील. व्होट चोरी करून आलेलं सरकार आहे हे सुद्धा बोगस. नाशिकमध्ये हे तीन तीन चार चार आमदार शक्य आहे का जिंकणं? काय त्याने मोठी अशी क्रांती केली होती? चोऱ्या माऱ्या वोट चोऱ्या करून हे सरकार सत्तेवर आला, इकडला आमदार निवडून आलेला आहे, त्यांना आपण घालवूच, पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताब्यात घेतली पाहिजे. मी वारंवार सांगतो, हे चित्र आपल्याला राज्याचं बदलायची जबाबदारी नाशिकपासून आपण सुरू करूया. मी पुन्हा एकदा या मंचावरील सर्व नेते आणि आपण सर्व दोन्ही बाजूचे कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभारी आहे. या जनाक्रोश मोर्चातून फक्त नाशिकला नाही तर या राज्याच्या सरकारपुढे आपण एक आव्हान उभं केलेलं आहे आणि हे आव्हान टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे.
या मोर्चामध्ये खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना उपनेते वसंत गीते, मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, रतनकुमार इचम, जिल्हाप्रमुख डी जे सूर्यवंशी, अंकुश पवार, प्रथमेश गीते, सुदाम कोंबडे, सलीम शेख, विशाल गाडेकर, सचिन बांडे, ऋषी चौधरी, ऋषी वर्मा, भाऊसाहेब निमसे, मंगला आढाव, सुभाष गायधनी, बाळू कोकणे यांच्यासह शिवसैनिक आणि मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.